Good Modicare morning leaders. Leaders, जसं आपला एक फिनिक्स ग्रुप जर तयार झालेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये रोजचं ठरलेलं आहे की आपण दिवसभरात काय काय करायचं आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की सकाळचं ऑलरेडी आपलं एक्सरसाइज 15 मिनिटाचंच झालं आज माझं एक्सरसाइज. सकाळचं नेहमीचं मेडिटेशन, अफर्मेशन झालं आणि त्यानंतर आज दिवसभरात ठरलेलं आहे की मिनिमम 3 लिटर पाणी प्यायचं आहे. तर त्याच्यातलं पाणीची तर सुरुवात झालेली आहे, पण त्याच्याबरोबर हे आपलं न्यूट्रिशन शेक, ह्याच्यामध्ये काय आहे, प्रोटीन क्रस्ट आणि ऑल प्लांट प्रोटीन हे घेतोय आपण. आणि आज तर बघायला गेलं की हे सकाळी पूर्ण शेक घेतलं, थोडंसं तुम्हाला दाखवते. ह्याच्यामध्ये मी 2 चमचे प्रोटीन क्रस्ट आणि 2 चमचे ऑल प्लांट प्रोटीन घातलेलं आहे आणि त्याच्याबरोबर घेणार आहे आपले काही अजून प्रॉडक्ट. तर हे आहे डिटॉक्स, राईट. त्याच्यानंतर आहे कार्डिओ ॲक्टिव्ह, त्याबरोबर आहे हे वुमन्स मल्टीव्हिटॅमिन आणि त्याच्याबरोबर आहे हा व्हिटॅमिन D3 आणि हे आहे कॅल्शियम. तर हे सगळे जे टॅबलेट्स आहेत, तर बरेच जणांना वाटेल की ऑलरेडी मॅडम तुम्ही हे घेता का, तर मी तुम्हाला शेअर करते की ऑलरेडी हे सगळे आपले जस्ट अ मिनिट, मी तुम्हाला ओपन करून शेअर करून दाखवते. हा एक घेतला मी डिटॉक्स, राईट. त्याच्यानंतर आता मी घेते कार्डिओ ॲक्टिव्ह आणि हे सगळं मी शेक बरोबरच घेते, शेक बरोबरच घेते. कुठल्याही प्रकारचं म्हणजे काहीला वाटतं ना ह्याचे काही आणि साईड इफेक्ट आहेत का, तर हे तुम्हाला मी आज शेअर करते की कुठले ह्याच्यात साईड इफेक्ट नाही आहे. आणि हे आपलं आहे मल्टीव्हिटॅमिन, वुमन्स मल्टीव्हिटॅमिन, राईट. त्याच्यानंतर हा आहे आपला व्हिटॅमिन D3, okay. कारण आज जे आम्ही एवढं कॉन्फिडंटली जे प्रॉडक्टचे रिझल्ट सांगतो, ऑलरेडी हे प्रॉडक्ट आपण हे इथं यूज इंटेक करतोय आणि त्यामुळे हा सांगण्याचा कॉन्फिडन्स देखील वाढलेला आहे. आणि हे आहे माझं कॅल्शियम. कुठल्याही प्रकारचे जर आपल्या हाडातलं कॅल्शियम कमी झालं तर खूप प्रकारचे दुखणी येऊ शकतात, तर त्याच्यासाठी प्रोटेक्ट म्हणून ऑलरेडी मी हे सगळे 5 प्रॉडक्ट घेते. आणि इथं आहे माझ्याकडं हा आपला प्रोटीन शेक आणि हे आपले प्रॉडक्ट दिसतात आपल्याला सगळ्यांना, हे आपले प्रॉडक्ट आहे, तर मी हे घेते. यानंतर मी चालली आता 10 वाजलेले आहेत, तर माझं 11 वाजेपर्यंत ऑलरेडी एक मीटिंग आहे, 11 ते 2 एक मीटिंग आहे. तर मीटिंग करण्यासाठी ऑलरेडी सगळं बरोबर 9ला माझं तयार झालेलं आहे. तर सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की जे आम्ही करतोय ते नुसतं बोलत नाही तर करतोय, आणि तुम्ही पण ही करावी अशी प्रामाणिक इच्छा आहे. आणि जे करता ते तुम्ही ह्या ग्रुपला शेअर करत जावा. So thank you so much all of you.